हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमचा फॅट लॉस करायचा आहे किंवा तुम्हाला तुमचं असं वाटत असेल की पूर्ण तुमची बॉडी बरोबर आहे, फक्त पोट सुटलंय, कमरेचा घेर जास्त वाढलेला आहे, तर फ्रेंड्स त्यासाठी आज आपण ना काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ नाहीये तर तुम्हाला काय करायचंय, ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल ना त्यावेळेला तुम्हाला फक्त एकाच जागेवरती बसून ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही आरामशीर करू शकता. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स, काय काय जणांची बॉडी कशी असते की त्यांनी साधं डाएटवर जरी लक्ष दिलं ना, खाण्यापिण्यावर तर आपल्याला लक्ष द्यायचंच आहे, पण साधं डाएटवर जरी तुम्ही लक्ष दिलं तुमच्या तरीही तुम्ही तुमचं वेट लॉस आणि फॅट लॉस करू शकता. काय होतं की आपण कितीही डाएट केलं, काहीही केलं तरी आपला फॅट लॉस होत नसतो. तर त्यासाठी तुम्हाला थोडं तरी शरीराची हालचाल करणे गरजेचं आहे. त्यामुळे स्वतःसाठी थोडा वेळ काढा, पंधरा वीस मिनिटं असं करून तुम्ही दररोज एक एवढा जरी वेळ काढला ना आणि दररोज जरी तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल केली तरी तुमचं नक्की फॅट लॉस होणार आहे, वेट लॉस सुद्धा होणार आहे. तुमचं पोट, तुमची कंबर तुम्हाला हळूहळू कमी होताना दिसणार आहे. कारण काय करतो आपण, ज्या काही एक्सरसाइज करतो ना, ज्या एक्स समजा आज आपण कुठलीही एक्सरसाइज केली, तीच एक्सरसाइज तुम्हाला पुन्हा दुसऱ्या दिवशी करायला कंटाळा येत असेल तर त्याच्यामध्ये नवनवीन एक्सरसाइज ऍड करा. पण त्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना ते डेली तुम्हाला करायच्या आहेत. असं जर तुम्ही रेग्युलर केलं ना तर तुम्हाला काय होईल, जो काही तुमचा शरीराचा भाग आहे ना तो स्ट्रेच होतो, खेचला जातो आणि त्यावरचा जो काही फॅट आहे ना तो हळूहळू कमी व्हायला मदत होते. त्यामुळे नक्की तुम्ही फ्रेंड्स एक्सरसाइज करा, तुमचं सुद्धा वजन तुम्ही नक्की कमी करू शकता. तर मग आज तुम्हाला मी मॅटवरतीच खाली बसून खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर खाली बसता येत नसेल, तुम्ही बेडवरती बसून सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकता. ज्या लोकांना गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, अशा लोकांना काय वाट पाठदुखी आहे, तर अशा लोकांनी काय करायचं आहे, आपल्याला जी एक्सरसाइज जमते, आपल्याला एक्सरसाइज करताना कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही आपल्या शरीराला, तर आपण ती एक्सरसाइज करू शकतो. तुम्हाला जमत नाहीये तर तुम्ही ती एक्सरसाइज स्किप करा, त्यात तुम्ही दुसरी एक्सरसाइज नक्की करू शकता. तर चला चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. सुरुवातीला तुम्हाला एक्सरसाइज अगोदर पाच मिनिटं तुमच्या शरीराचा वॉर्मअप करून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आता मी इथे करून घेतलेला आहे आणि आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतायत तेवढे ओपन करा. काही लोकांचे गुडघे दुखत असतील किंवा पाय असे वरती येत असतील तर आप तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे जवळ घेऊन आलात तरीही चालेल, थोडे वरती आले तरीही चालेल.
तर आपण इथे पाय ओपन करणार आहोत आणि आपला डावा पाय आपल्याला इथे फोल्ड करून ठेवायचा आहे समोर आणि आपला उजवा पाय आपल्याला तसाच आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि इथे आणि इथे दोन्ही हात तुम्हाला इथे स्ट्रेट ठेवायचे आहेत. इथे काय करायचंय, दोन्ही हात बॉडी एकदम सरळ, कंबर सरळ आणि हात स्ट्रेट. आणि इथे तुम्हाला उजव्या हाताने तुमच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचं आहे आणि नंतर आपण डाव्या साईडला आपल्याला असं बेंड व्हायचं आहे. पुन्हा हात सरळ, पुन्हा इथे टच केलं, पुन्हा आपल्याला बेंड व्हायचं. तुम्ही जेवढं खाली जाऊ शकता ना तेवढं तुम्ही खाली जाऊ शकता, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं जाऊ शकता तुम्ही. One two three four five six seven eight nine ten and relax. आणि तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही हात पुढे स्ट्रेच करताना फ्रेंड्स, त्यावेळेला पूर्ण तुम्हाला ह्या भागाला स्ट्रेच जाणवणार आहे, ताण येणार आहे आणि तुमचा जो काही कमरेचा भाग आहे ना तो खूप तुम्हाला जास्त दिसतोय तो नक्की कमी होणार आहे. त्यानंतर आपल्याला अपोजिट साईडला पण तसंच सेम करायचं आहे. इथे आपल्याला आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय आपल्याला ओपन करायचा आहे, सरळ बसायचं आहे. दोन्ही हात पुन्हा सरळ. इथे तुम्हाला डाव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचा आहे. पुन्हा आपण खाली यायचंय. One two three four five six seven eight nine ten and relax. असे फ्रेंड्स तुम्हाला ना ह्याचे तीन सेट मारायचे आहेत. मी दहा दहा असं काउंट करून एक सेट मारला, अजून तुम्हाला दोन सेट मारायचे आहेत. हळूहळू तुम्हाला चार सेट, पाच सेट असे सुद्धा तुम्ही मारू शकता. फक्त ह्या अशा एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, फक्त आठ दिवस करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय रिझल्ट दिसला. फक्त तीन तीन सेट मारा प्रत्येक एक्सरसाइजचे, आठ दिवस रेग्युलर करून बघा आणि आठ दिवसानंतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय. तर आपण त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. त्याला मांडी घालून बसायचं आहे सरळ, थोडेसे पाय लूज ठेवायचे आहे. खूप सिंपल आहे. बेडवरती बसून एका जाग्यावरती बसून तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला सुरुवातीला पन्नास वेळा करा, शंभर वेळा करा. खूप सिंपल एक तर आपल्याला काय करायचं आहे, मांडी घालून बसायचं आहे, थोडेसे पाय लूज ठेवायचे आहेत. खूप सिंपल एक्सरसाइज आहे. ह्या एक्सरसाइजचे ना सुरुवातीला तुम्हाला वीस वीस वेळा असं काउंट करून तुम्ही तीन सेट मारले तरीही चालेल. वेळ नाहीये तर काय करा, पन्नासचा एक सेट मारा, हळूहळू शंभरचा एक सेट मारा. सुरुवातीला थोडं कठीण जाईल, हळूहळू प्रॅक्टिस करा. आपल्याला आपले दोन्ही हात आहेत ना सरळ ठेवायचे आहेत आणि जिथे आपल्याला हात खाली आपल्या मॅटवरती जात आहेत तिथे खाली ठेवायचे आहेत आणि फक्त आपल्याला हळूहळू पुढे सरकायचंय. वन, जेवढं तुम्ही जाऊ शकता ना पूर्ण तुमचा कमरेचा भाग स्ट्रेच होणार आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. शक्य असेल तर फ्रेंड्स पाय वरती उचलू नका, पाय खालीच ठेवून तुम्हाला स्ट्रेच करायचे आहेत हात. जेवढं जमेल तेवढं स्ट्रेच करा. बघा तुम्हाला जो काही ताण आहे ना तो तुमच्या पूर्ण कमरेवरती इथे पाठीवरती जाणवणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू वीस वेळा करायचं आहे, तीन सेट मारायचे आहेत आणि बघा फ्रेंड्स नक्की रिझल्ट दिसेल तुम्हाला. हळूहळूच तुमच्या इंचेस लॉस होताना तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय पुन्हा ओपन करायचे आहेत, जेवढे जमतायत तेवढे ओपन करा. इथे दोन्ही हात आहेत ना आपल्याला समोर ठेवायचे, सरळ समोर ठेवा आणि उजव्या हाताने आपल्याला डाव्या पायाला टच करायचंय. तुम्ही पाहू शकता असा हात ज्यावेळेला आपण टच करणार ना त्यावेळेला पूर्ण हा भाग स्ट्रेच होतो, खेचला जातो. वन, पुन्हा आपल्याला डाव्या हाताने उजव्या पायाला, टू, थ्री, फोर, फाय, फक्त तुम्हाला कंबर स्ट्रेट ठेवायचे आहे. Six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, नक्की ट्राय करा. एकदम इझी आहे, पण तुम्हाला इथे थोडं थोडं जसं तुम्ही आज तुम्ही जर कमी केले तर उद्या थोडं जास्त काउंटिंग करा. बघा हळूहळू तुम्हाला थोडं इथे दुखू सुद्धा शकतं, कारण तो भाग खेचला जातो, स्ट्रेच होतो, त्यामुळे थोडंसं तुम्हाला सुरुवातीला दुखणार आहे, पण दुखू दे, काही टेन्शन नाहीये, कारण तो भाग स्ट्रेच होतो, ताणला जातो, त्यामुळे हळूहळू त्याची चरबी ही नक्की कमी होणार आहे. नक्की करा. ह्या सुद्धा एक्सरसाइजचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना जवळ घेऊन यायचे आहेत. जसं आपण बटरफ्लाय करतो तसं आपल्याला फक्त आपल्याला समोर ठेवायचे आहे, जवळ घेऊन यायचे नाही आहेत जास्त. आणि आपल्याला इथे पाय जॉईंट ठेवायचे आहेत. ते आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना आपल्याला आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे. पाठीमागे ठेवले आणि आपला उजवा हात म्हणजे आपल्या उजव्या हाताचा कोपरा आपल्याला डाव्या आपल्या गुडघ्याला टच करायचं. वन, two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Friends, ही सुद्धा खूप इझी एक्सरसाइज आहे. एकाच जागेवरती बसून करायची आहे, कुठेही जायचं गरज नाहीये. तुम्हाला तुमच्या पूर्ण कमरेवरती प्रेशर जाणवणार आहे. पाठीमागचा जो काही फॅट आहे ना तो सुद्धा कमी होणार आहे. नक्की ट्राय करा. ह्याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. खूप सिंपल एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स. नक्की तुम्ही ह्या घरच्या घरी केला ना, फक्त आता ज्या तुम्ही एक्सरसाइज बघितल्यात ना त्या फक्त आठ दिवस तरी कंटिन्यू करा. आठ दिवस नाही जमत असेल तर चार दिवस करा आणि चार दिवसानेच तुम्हाला तुमची बॉडी पूर्ण हलकी हलकी वाटणार आहे. फ्रेंड्स, नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला हे माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल फ्रेंड्स तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.